Bhandardara कळसुबाईच्या धबधब्यांकडे पर्यटकांचा ओढा. निसर्ग सौंदर्याचा आनंद घेताना काळजी घ्या. अकोले भंडारदरा प्रतिनिधी सुनील चासकर. सह्याद्रीच्या कुशीत वसलेला अकोले तालुका, जिथे भंडारदरा, कळसुबाई आणि हरिश्चंद्रगड यांच्या पर्वतरांगांमधून आता पावसाच्या आगमनाने निसर्गाचे अद्भुत रूप खुलले आहे. डोंगरदऱ्यातून कोसळणारे धबधबे, धुके आणि हिरवळ पर्यटकांना आकर्षित करत आहेत. सध्या पावसाळ्याची सुरुवात असून अनेक लहान मोठ्या धबधब्यांमधून प्रचंड पाण्याचा प्रवाह वाहू लागला आहे. हे दृश्य जेवढं मोहवणारं आहे, तेवढंच सावधगिरीचंही आहे. पर्यटकांनी निसर्गाचा मनमुराद आनंद जरूर घ्यावा, मात्र धबधब्यांखाली जाताना विशेष काळजी घ्यावी. धबधब्यातून पडणारं पाणी सोबत एखादा दगड, फांदी किंवा मातीचा गाळ खाली आणू शकतो. अशावेळी गंभीर अपघाताची शक्यता नाकारता येत नाही. सुरक्षिततेचे काही महत्त्वाचे संकेत. अनोळखी ठिकाणी उतरणं टाळा. धबधब्याच्या तळाशी अधिक वेळ थांबू नका. स्लीपरऐवजी ग्रीप असलेले शूज वापरा. सेल्फीच्या नादात आपले स्थान आणि समोरचा धोका विसरू नका. स्थानिक मार्गदर्शनाचा सल्ला अवश्य घ्या. निसर्गाचं सौंदर्य जपायला हवं, पण आपल्या सुरक्षिततेच्या किमतीवर नाही. निसर्गाचा हा पर्व सोहळा अनुभवा, पण काळजीपूर्वक. जिथे थेंब, दव, झरा, झुळूक भेटतात, तिथे तुमची एक पाऊल चुकीचं जाऊ नये हे लक्षात ठेवा. आपण बघत असलेले Akole 9 News चॅनेलला आजच सबस्क्राईब करा.
ग्रामीण तरुणांसाठी सुवर्ण संधी. Harishchandra medical foundation Akole nursing कॉलेजमध्ये प्रवेश सुरू. विद्यार्थी व विद्यार्थिनी यांना आरोग्य क्षेत्रात करिअर घडवण्याची उत्तम संधी. कमी खर्चात उत्कृष्ट शिक्षण, 100% नोकरीची हमी आणि अनुभवी मार्गदर्शन ही तुमच्या उज्ज्वल भविष्यासाठी एक सुवर्णद्वार आहे. GNM कोर्ससाठी प्रवेश सुरू. जागा मर्यादित. मोफत मार्गदर्शन, उत्तम हॉस्पिटल सुविधा, मुलींना वसतिगृह, नोकरीची हमी. वेळ घालवू नका, आजच संपर्क करा. 9420856016, 9309145909 आणि 9623927177. पहिला विश्वास, शेवटची आशा. Harishchandra multi specialist hospital, Akole. सर्पदंश व इतर विषबाधा, डायलिसिस, लॅबवर ब्लड स्टोरेज, रक्तसाठा, स्त्रीरोग, बालरोग, 24 तास सेवा, स्वच्छ व सुसज्ज सुविधा, कॅशलेस उपचार, महात्मा ज्योतिबा फुले योजना अंतर्गत रुग्णसेवा. Doctor M. K. Bhandkoli, doctor सौ ज्योती भांडकोळी.
GNM कॉलेजचे ॲडमिशन सुरू. हरिश्चंद्र मेडिकल फाउंडेशन, आरोग्य सेवेची सुरुवात इथूनच. हरिश्चंद्र हॉस्पिटल, जीव वाचवण्याचं ठिकाण. संपर्क 9226526016.